नमस्कार, आपल्या सोबत आहेत जीबीआर भाऊ. कुठून आलाय जीबीआर?
राजस्थान.
राजस्थान, एवढ्या लांबवरून? कुठलं गाव तुमचं?
आमचं गाणंद, घरणिकी गाणंद.
घरणिकी. कुठली बैल आवडतात तुम्हाला सगळ्यात जास्त?
मला बकासूर, सर्जा, राजा, सुंदर, बलमा.
सगळी बैल आवडतात. आज पाहिले का गट? कुठले कुठले पाहिले?
राजाचा पाहिला, सर्जाचा पाहिला, बकासूरच्या गटाला काही मी आलो नव्हतो.
नव्हता आला. काय सांगाल प्रेक्षकांना, संदेश काय द्याल तुम्ही जे ट्रोल करतात बैलांना त्यांना?
फक्त बैलगाडी बघायची, कुठल्याही बैलाला ट्रोल करायचं नाही. जे जिंकल त्याचा आनंद घ्यायचा.
बरोबर आहे. जीबीआर, खूप काही शिकण्यासारखं आहे तुमच्याकडून. परंपरा चॅनल वाल्याला काय सांगाल?
कुठल्याही बैलाला नावं ठेवू नका, कुणी असा.
हा, ठीक ठीक.
पहिले खरं सांगा.
परंपरावाला पैरे खरे सांगतो का हो?
परंपरा.
काय
सांगतात सांगतात, लगभग लगभग असतात.
कधीतरी लगभग लगभग कसे बोलतात ल चालेल, ठीक आहे. बैल आवडतात तुम्हाला सगळ्यात जास्त?
मला बकासूर, सर्जा, राजा, सुंदर, बलमा.
सगळी बैल आवडतात.